सर्वांना सप्रेम नमस्कार आणि जय महाराष्ट्र. मला सांगा, महाराष्ट्राची स्थानिक भाषा कुठली? हिंदी नाही. मग इंग्रजी? मुळीच नाही. अर्थात मराठी. मराठी भाषिकांना राज्य म्हणून महाराष्ट्र हे राज्य मिळालं. अर्थात हे पुण्यातील एका सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकेला मात्र मान्य नाही. हा, पुण्यातला एक भाग असा आहे की जिथे मराठी सोडून दुसरी भाषा बोलणारे जवळजवळ नाहीत. सगळा भाग एकदम मराठी, सगळीकडे राहायला मराठी माणसंच आहेत. मराठी सोडून तिथे रस्त्यावर, दुकानात दुसरी कुठलीही भाषा ऐकू येणं शक्यच नाही असा हा भाग. या भागात काम करत असलेल्या एका बँकेला मात्र या भागातली स्थानिक भाषा मराठी आहे हे माहीत नाही. याच्या इथल्या ATMवर आणि इतर ठिकाणी तीन भाषा आहेत. तीन, इंग्रजी, हिंदी आणि चक्क तमिळ. मराठीचा पत्ताच नाही. ही झाली एक बँक. इतर बँकेतही असंच दिसतं की नियम असूनही मराठीचा योग्य सन्मान राखला जात नाही. आता तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं, हिंदी तर आपल्याला समजतंच, शिवाय हिंदी आणि मराठीची लिपी एकच आहे, त्यामुळे हिंदीत लिहिलेलं आपल्याला समजतं आणि आपण मराठीत लिहिलं तरी त्यांना समजतं. बस, एकमेकांना समजलं की झालं. उगाच कशाला हटवादीपणा दाखवायचा, आरडाओरडा करायचा. पण आपण एक वेगळं उदाहरण पाहू. वास्तविक रेल्वे ही देखील बँकेसारखीच देशभर असलेली एक व्यवस्था आहे. मग रेल्वे स्टेशनवर जरी दोन्ही भाषांची लिपी एक असली तरी मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषात रेल्वे स्टेशनची नावं असतात ना. जे रेल्वेला स्टेशनवर समजतं ते मग बँकांना का समजत नाही? आणि ते सुद्धा रिझर्व्ह बँकेच्या स्पष्ट सूचना असताना. हां, आहेत ना. <clears throat> 1 जुलै 2014चं रिझर्व्ह बँकेचं एक परिपत्रक आहे. मी ते इंग्रजीत वाचलं कारण रिझर्व्ह बँकेच्या संकेतस्थळावर जून 2021 नंतर मराठीतील परिपत्रकच नाही, सगळी परिपत्रकं इंग्रजीत आहेत. आता इथनंच सुरुवात करायची आहे. त्यासाठी वेगळी तक्रार करावी लागेल आणि आपल्याला रिझर्व्ह बँकेची परिपत्रकं मराठीतून वाचायला मिळावीत म्हणूनही प्रयत्न करायचे आहेत. त्यांच्या संकेतस्थळावर जाऊन ही तक्रार आपण करू शकतो. मी तुम्हाला ह्या परिपत्रकाचा दुवा सोबत देणारच आहे, सगळं सविस्तर देणार आहे. तर हे 1 जुलै 2014चं परिपत्रक काय म्हणतं? हे बँकांनी त्यांच्या ग्राहकांना कशा सेवा द्याव्यात यासाठी काढलेलं आहे. मी सोबत त्याचा दुवा देतोय, तो जरूर पहा. आणि त्यावर जाऊन बँकांनी ग्राहकांना कशी सेवा द्यावी याच्या ज्या सूचना केल्या आहेत ना त्या पण पहा. त्याही फार इंटरेस्टिंग आहेत. आपल्या प्रत्येकाचा बँकेशी संबंध येतोच येतो.
बँकेचे आपण ग्राहक असतो, त्यामुळे ग्राहक म्हणून आपले काय हक्क आहेत, काय अधिकार आहेत आणि बँकांनी आपल्यासाठी काय काय केलंच पाहिजे हे सगळं सगळं त्यात आहे. ते जरूर वाचा. या परिपत्रकात अनेक गोष्टी आहेत. आपण आत्ता फक्त आपल्या मराठीसाठी त्यात काय काय आहे ते पाहू. एक, या अधिसूचनेच्या पहिल्याच मुद्द्यात असं म्हटलं आहे की बँकेतले सगळे सूचना फलक सगळे हे इंग्रजी, हिंदी आणि त्या त्या भागातील स्थानिक भाषेत लावायला हवे. तसंच ग्रामीण आणि निमशहरी भागातली पोस्टर्स ही स्थानिक भाषेत म्हणजे मराठीत असलीच पाहिजे. आपण हे ग्रामीण भागात पाहायला पाहिजे. आपण हेही पाहायला हवं की आपण ज्या बँकेत जातो तिथला प्रत्येक फलक हा मराठीत आहे की नाही. नसेल तर तिथे सांगायला हवं. सांगून फरक पडला नाही तर लेखी द्यायला हवं. तरीही नाही बदले तर स्मरणपत्र द्यायला हवं. आणि तरीही नाही फरक पडला तर रिझर्व्ह बँकेकडे तक्रार हाच पर्याय उरतो. याच अधिसूचनेत ग्राहकांनी कशी तक्रार करायची आहे तेही आहे. त्यावर हुकूम तुम्ही पुढे जा. त्याचप्रमाणे तिथे ज्या पुस्तिका ठेवलेल्या असतात त्या सगळ्या पुस्तिका हिंदी आणि इंग्रजीत असतीलच, पण त्या मराठीतही असायला हव्यात असा नियम आहे. पुढचा भाग हा फारच महत्त्वाचा आहे. त्यात असं म्हटलं आहे की ग्राहकांशी बँकेचा संवाद होईल तो हिंदी आणि त्याबरोबरच मराठीमध्येही असायला हवा. इथे इंग्रजीचा उल्लेख नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. बँक तर कितीतरी वेळा आपल्याशी संपर्क करते. बँकेचा SMS येतो, पत्र येतं की आपण जे ऑनलाईन व्यवहार करतो तेही खरं तर मराठीतच असले पाहिजे. ते असतात का? आपलं लक्ष पाहिजे. धनादेश म्हणजे चेक्स हे लिहिण्यासाठीही रिझर्व्ह बँकेने असं सांगितलं आहे की धनादेश म्हणजे चेक बँक छापेल हिंदी आणि इंग्रजी भाषेत, परंतु तुम्ही स्थानिक भाषेत म्हणजे मराठीत धनादेश किंवा चेक्स हे लिहू शकता. तुम्हाला असं वाटेल की काय होतं चेक जर का इंग्रजीत लिहिला तर, इतकं काय करण्याची गरज आहे? माझे वडील कायम धनादेश मराठीत लिहायचे. कधीही डेट असं म्हणायचे नाही, दिनांक म्हणायचे. ते कॉलेजात प्राध्यापक होते, तिथे शिकवायचे तर कधीही कॉलेज म्हणाले नाहीत, कायम महाविद्यालय असं म्हणायचे. 60च्या दशकात ते इंग्लंडला जाऊन शिकून आले होते, पण त्यांचा कणा हा पक्का मराठीचा होता. त्यांना मराठीचा असा आग्रह धरून काय मिळालं? काय मिळालं माहीत नाही, पण काहीतरी मिळालं हे नक्की. त्यांना कदाचित मराठीत लिहिताना स्वतःच्या भाषेचा अभिमान वाटला असेल.
तुम्ही जंगलात वाघ चालताना पाहिलाय? कसला चालतो, काय त्याचा तोरा असतो, काय त्याची चाल असते. असा तोरा वाघानं ठेवल्याने त्याला काय मिळतं, त्याचा काय फायदा होतो? दत्ताजी शिंदे मराठा सैन्याचे शूर सेनापती होते. पानिपताच्या घनघोर लढाईत जखमी झाले. नजीब खानानं त्यांना ठार मारलं आणि अगदी शेवटची लढाई लढताना नजीब खानानं त्यांना शेवटचा वार करताना विचारलं, क्यों पटेल और लढोगे? त्यावेळी दत्ताजी एक वाक्य बोलले आणि ते वाक्य इतिहासात अमर झालं. दत्ताजी म्हणाले, बचेंगे तो और लढेंगे. काय मिळालं असेल दत्ताजींना असं बोलून? काय मिळालं असेल माहिती नाही, पण इतिहासात डोकावलं तरी समजत नाही. परंतु नक्की अशा काही गोष्टी असतात ज्या कशात मोजता येत नाहीत किंवा समजू शकत नाही. मात्र एक खरं की माझे वडील जेव्हा जेव्हा मराठीत धनादेश लिहायचे तेव्हा तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींपासून नामदेव ढसाळांपर्यंत आणि शिवाजी महाराजांपासून महात्मा फुल्यांपर्यंत परंपरा असलेल्या मराठीचा ते जय जयकारच करत होते. नुसतं जय मराठी किंवा जय महाराष्ट्र अशी घोषणा पुरेशी नाही, त्यासाठी कृती हवी. आणि कृती म्हणजे जिथे शक्य असेल तिथे मराठीचा उच्चार करत राहणं. रिझर्व्ह बँकेचं हे परिपत्रक बँकेत मराठीचा वापर करण्यासाठी आपल्या हातात अधिकार देतं. जनतेच्या सगळ्या थरात पोचावं म्हणून बँकांनी त्यांचं सगळं छापील साहित्य 3 भाषात करावं अशाही पुढे सूचना आहेत. या अधिसूचनेतील मुद्दा क्रमांक 4.3 यावर बोलतो. खातं उघडण्यासाठी लागणारा अर्ज, पैसे भरणा करण्याचा अर्ज म्हणजे पेइंग स्लिप म्हणतो आपण ते, खाते पुस्तक, पासबुक अशा सर्व गोष्टी या मराठीत असाव्यात असा हा नियम सांगतो. तुम्ही सर्व परिपत्रक बघा. त्यातल्या त्यात मुद्दा क्रमांक 1.1 C, 1.1 E, 1.1 F, 5.7.2, 8.3.1 जरूर पहा. मराठी वापरात नाही अशी आपली तक्रार असेल तर या अधिसूचनातला मुद्दा क्रमांक 16 पहा. यात आपण तक्रार कशी करावी याबाबत सगळी माहिती आहे. मित्रांनो, आपण लोकशाहीत राहतो. आपल्याला आपल्या अधिकारांची आणि हक्कांची जाणीव असली पाहिजे. तसंच आपली जबाबदारी काय हेही माहीत असलं पाहिजे. यासाठी 1, नियम आणि कायदे समजून घेतले पाहिजेत. 2, त्याची आपापसात चर्चा केली पाहिजे.
3, त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. 4, आपली तक्रार सांगण्याचा कायद्याच्या चौकटीतला मार्ग आपण निवडला पाहिजे. 5, त्याचा रितसर पाठपुरावा केला पाहिजे आणि विजय संपादन केला पाहिजे. कुठली गोष्ट सहज मिळत नाही मित्रांनो. सगळं जग स्थानिक भाषा नेस्तनाबूत करण्याच्या मागे असताना आपल्याला आपली भाषा टिकवायची असेल तर संघर्ष केलाच पाहिजे. अशीच एक सुरुवात आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी पुण्यात केली आहे. त्यांनी बँकांना अर्ज दिले आहेत. काही बँकांनी त्यांना सकारात्मक प्रतिसादही दिला आहे. तुम्हीही तुमच्या भागात असंच पाऊल उचला, नियम दाखवा, संवाद करा, लेखी अर्ज द्या आणि पाठपुरावा करा. लक्षात ठेवा, मी जेव्हा गुड मॉर्निंग ऐवजी सुप्रभात म्हणतो किंवा चेक इंग्लिशमध्ये लिहिण्याऐवजी मराठीत धनादेश लिहितो तेव्हा मी मराठीचा जय जयकारच करत असतो. आणि मराठीचा जय जयकार म्हणजे महाराष्ट्राचा जय जयकार, संतांचा जय जयकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार. धन्यवाद. आत्ता मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.